नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेऊनच येत असतो. जनक बातमी की ज्याने पुरा भारत हलला, पुरा महाराष्ट्र हलला. 25 वर्षाचा तरुण की ज्याने बुद्धिबळामध्ये आपलं विजय हा करून दाखवला होता चीनमध्ये. तो मुलगा लहान होता त्यावेळेस त्याला एक प्रश्न विचारण्यात आला की तुला मोठं होऊन काय व्हायचं आहे बा नेमकं? त्याने उत्तर दिलेलं होतं की मला जगातला सगळ्यात मोठा माणूस व्हायचा आहे. एक विचार करा की बघायला जर कधी गेलं तर त्याची तेवढी परिस्थिती होती का, ती हे होती का? माणसानं एकदा ठाणलं ना तर माणूस काही करू शकतो. एकदा ठरवलं ना की ठरवलं, मग कोणाचंच ऐकायचं नाही, मग कोणीही येऊन द्या. पण तो मुलगा दुसरं काही करू शकत नव्हता का? करू शकत होता, पण लहानपणीपासून त्याचं त्या गुकेश दादाचं स्वप्न होतं, त्यांनी ते स्वप्न पुढं नेलं आणि त्याची जिद्द काय आहे हे त्यांनी दाखवलं की माणसानं प्रयत्न केला आणि एकदा माणसानं मनामध्ये जर कधी एखादी गोष्ट ठाणली ना तर ती गोष्ट पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही, हे त्याने आज दाखवून दिलंय. बरेच जण म्हणताय की हा त्याचं नशीब होतं, त्याने ते केलं, त्याचं देवानं नाही ऐकलं, त्याने मेहनत केली, त्या मेहनतीवरती तो वरती गेला, टॉपला गेला आज, कारण त्याने मेहनत केली होती एवढी, म्हणून तो एवढा टॉपवरती आज गेलाय. जर कधी गेलं तर मालदार लोक आहे, मालदार लोकांच्या मुलांना काही काम करायची गरज असते का? नाही, ते फक्त त्यांच्या मुलांना सांगतात की बाबा तू आमचा बिझनेस सांभाळ. गरिबांच्या लोकांना तसं काही विषय नसतो ना. गरिबाच्या मुलाकडे काय पैसा असतो का काय असतो? त्याचा बाप शेतकरी असतो, आई वडील शेतात काम करतात आणि त्याला काय पर्याय असतो? फक्त परीक्षा वगैरे द्यायची ना, आपण कुठेतरी सक्सेसफुल झालं पाहिजे, हाच त्याचा एक पर्याय असतो. इतिहास आहे, गरिबाचा मुलगाच आज टॉपवरती गेलेला आहे. हे मालदाराची मुलं एवढी फेमस नाही झालेले कोणत्या गोष्टीमध्ये. गरिबाचा मुलगा आणि महाराष्ट्रामधल्या शेतकऱ्याचा मुलगा आज टॉपला आहे. फक्त एवढंच की मान लो तो हार होतीये, अगर ठान लो तो जीत होती. त्यामुळं एखाद्या क्षेत्रामध्ये जर कधी तुम्ही उतरला आणि ते जर तुम्हाला अपयश येत आहे तर खचून जाऊ नका, 100% तुम्हाला त्याच्यात यश येणार. तसंच एक उदाहरण म्हणजे गुकेश दादा. आता त्याने जर कधी ठरवलं असतं की मी याच्यात यशस्वी होऊ शकत नाही तर त्याने देखील त्याचं ध्येय सोडून टाकलं असतं. त्याच्या ध्येयावरती विश्वास होता, त्याने ते करून दाखवलं. असा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.